मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh हत्या प्रकरणात अखेर देशमुख कुटुंब आणि सुरेश धस यांची मागणी मान्य झाली आहे. सरकारने स्थापन केलेली एस I T बरखास्त करून आता नव्याने एस I T स्थापन करण्यात आली आहे. कोणकोणत्या अधिकाऱ्यांना हटवण्यात आलंय आणि कोण कायम आहेत ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आधीच्या एस I टीमधील काही अधिकाऱ्यांचे फोटो खंडणीतला आरोपी वाल्मिक कराड याच्यासोबत असल्याचं व्हायरल झालं होतं. त्यानंतर त्यावर आक्षेप घेण्यात आला आणि त्यामुळे जुनी एस I T बरखास्त करून नव्याने स्थापना करण्याची मागणी झाली. आता यामध्ये नऊ ऐवजी सहा जणांचा समावेश असलेली एस I T स्थापन करण्यात आली आहे. उपमहानिरीक्षक बसवराज तेली हे एस I टीचे प्रमुख म्हणून कायम राहणार आहेत. या प्रकरणाचे पडसाद हिवाळी अधिवेशनात उमटले होते आणि म्हणून खंडणी प्रकरणाच्या चौकशीसाठी स्वतंत्र एस I T स्थापन करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. या प्रकरणात आतापर्यंत काय काय घडलंय तेही पाहूया. एक जानेवारी रोजी उपमहानिरीक्षक बसवराज तेली यांच्या नेतृत्वात एस I टीची स्थापना करण्यात आली. यात बीड जिल्ह्यातीलच अधिकारी आणि कर्मचारी घेण्यात आले होते. तेली यांनी तपासाला सुरुवात करत आरोपींची चौकशीही केली. याच दरम्यान एल सी बीतील उपनिरीक्षक महेश विघ्ने यांचा खंडणीच्या गुन्ह्यातील आरोपी वाल्मिक कराड याच्यासोबत फोटो व्हायरल झाला. त्यानंतर यावर सगळ्यांनीच आक्षेप घेतला होता. एस I टीमधील अधिकाऱ्यांचेच आरोपींसोबत संगनमत असेल तर न्याय कसा मिळेल असा प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. आता याच अनुषंगाने जुनी एस I T बरखास्त करून नव्याने स्थापना करण्यात आली आहे. पहिल्या एस I टीमध्ये सर्व पोलीस अधिकारी हे बीड जिल्ह्यातले होते, पण आता नव्याने स्थापण्यात आलेल्या एस I टीमध्ये संभाजीनगर आणि पुणे इथल्या अधिकाऱ्यांचा समावेश आहे. जुन्या पथकात कोण कोण होतं ते पाहूया. सी I डीचे बीड जिल्ह्यातील पोलीस उपअधीक्षक अनिल गुजर यांचा यात समावेश होता, तर एल सी बी बीडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजयसिंग जोनवाल यांचाही समावेश होता. त्याचबरोबर महेश विघ्ने पोलीस उपनिरीक्षक L C B Beed, Anand Shankar Shinde police उपनिरीक्षक केज, तुळशीराम जगताप सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक L C B Beed, Manoj Rajendra Wagh police हवालदार L C B Beed, Chandrakant S Kalkute police Naik Kaij, Balasaheb Devidas Ahankare police Naik Kaij, Santosh Bhagwanrao Gitte police शिपाई केज अशी यांची नावं होती. पण आता नवीन एस I टीमध्ये कोण कोण असतील यावर एक नजर टाकूया. यामध्ये छत्रपती संभाजीनगरच्या राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचे अपर पोलीस अधीक्षक किरण पाटील यांचाही समावेश आहे. त्याचबरोबर बीड जिल्ह्यातील राज्य गुन्हा अन्वेषण विभागाचे पोलीस उपअधीक्षक अनिल गुजर यांचा देखील यात समावेश असेल. तर राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचे बीडचे सुभाष मुठे यांचाही यात समावेश आहे. त्याचबरोबर राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक अक्षय कुमार ढिकणे यांचाही यात समावेश आहे. तसंच शर्मिला साळुंके या देखील यामध्ये असतील आणि त्याचबरोबर राज्य गुन्हे अन्वेषण विभाग पुण्याचे पोलीस हवालदार दीपाली पवार यांचाही यात समावेश आहे. आता नवीन एस I T तर स्थापन झाली आहे, पण या प्रकरणाचा तपास किती लवकर पूर्ण होतो आणि काय सत्य समोर येतं ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर देखील आम्हाला फॉलो करा. पाहत राहा Lokmat डॉट कॉम.